मीन राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस मासिक भविष्यफल. मीन राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना चढ उतारांनी भरलेला राहील, ज्यात नोकरी, आर्थिक लाभ आणि जबाबदाऱ्या वाढण्याची शक्यता आहे. करिअर आणि नोकरी. नोकरी शोधणाऱ्यांना चांगले संधी मिळू शकतात, तर नोकरीत असलेल्यांना मोठी जबाबदारी येईल. कार्यक्षेत्रात स्थिती प्रबळ होईल, परंतु निष्काळजीपणा टाळा, अन्यथा तो महागात पडू शकतो. मेहनतीने उच्च पद आणि यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती. अचानक आर्थिक लाभ होण्याचे संकेत आहेत, परंतु खर्च वाढण्याची शक्यता. महिन्याच्या उत्तरार्धात उत्पन्न सुधारेल, फिजूल खर्च टाळा. गुंतवणुकीसाठी सुरुवातीचे दहा दिवस चांगले. आरोग्य आणि कुटुंब. हंगामी आजारांपासून सावध रहा, मानसिक एकाग्रता राखा. कुटुंबात सुख मिळेल, परंतु विश्वास ठेवताना काळजी घ्या. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वैयक्तिक संबंधात सावधगिरी बाळगा. संतान सुख मिळू शकते. जोडप्यांमध्ये समजूतदार रहा. मीन राशी. लोकांना मेहनत आणि सावधगिरीने हा महिना फलदायी ठरेल.